भारतीय सण या परंपरेमध्ये चैत्र शुद्ध प्रतिप्रदे प्रदेला शालिवाहन संवत्सराचा पहिला दिवस असतो आणि हाच दिवस आपल्या संपूर्ण भारतामध्ये गुढीपाडवा या दिवसाने साजरा केला जातो. हा गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो. या शुभमुहूर्तावर नवीन वास्तू खरेदी, नवीन व्यवसायाची प्रार प्रारंभ करणे, एखादा दागिना खरेदी करणे किंवा एखादी नवीन गोष्ट चांगली खरेदी करणे अशा प्रकारच्या गोष्टींवर किंवा वाहन खरेदी करणे यावर थोडा जास्त भर असतो. गुढी जी आपण उभारलेली असते ती एका समृद्धीचे प्रतीक मानल्या जाते. या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे पूर्ण करून सूर्योदयानंतर गुढी एका उंच बांबूला बांधल्या जाते. यावर कडुलिंबाची डहाळी, वरच्या बाजूला रेशमी वस्त्र किंवा साडी वस्त्र किंवा साडी घातली जाते. तसेच फुलांचा हार, साखरेची गाठी आणि त्यावर तांब्या हा घातला जातो पालथा. अशा प्रकारे गुढी उभी केल्या जाते. ही गुढी मुख्यतः पाटावर उभी केल्या जाते. गंध, अक्षता, कुंकू, हळद असं वाहून अगरबत्ती फिरवून निरांजन, आरती, धूप या प्रकारे पूजा करून आरती देखील म्हटल्या जाते. दुपारी मात्र गोडाचा पुरणाचा नैवेद्य हा या गुढीला दाखवला जातो. संध्याकाळी हळद कुंकू वाहून आरती करून गुढी उतरवल्या जाते. अशा प्रकारे हे गुढीपाडवा आणि ही गुढी उभारल्या जाते. हे एक मांगल्याचं आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून या गुढीकडे पाहिलं जातं. संवत्सर म्हणजे काय, तर एक नवीन वर्षचा पहिला दिवस आणि हे वर्ष प्रतिपदेचं असतं. यामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी जो वार असतो त्या वाराचा जो ग्रह असेल तो त्या संवत्सराचा अधिपती मानला जातो. जर समजा मंगळवार असेल तर मंगळ हा ग्रह अधिपती मानला जातो. साठ संवत्सराचा असतात आणि त्याचे विभाग केलेले असतात. हा एक विभाग ह्या पाच संवत्सराचा असतो आणि असे पाच संवत्सराचा एक विभाग आणि साठ संवत्सर म्हणजेच बारा युगे मानली जातात. असं म्हणलं जातं की ब्रह्मदेवाने पहिली तिथी सर्वात अगोदर जी सांगितली ती हीच तिथी प प्रतिपदेची म्हणून हिला प्र पहिली तिथी म्हणून घोषित केलेलं आहे. तिला पहिलं पद मिळालं म्हणून प्रतिपदा असं देखील आपण म्हटलं जातं. काही ठिकाणी महाभारतामध्ये असे उल्लेख सापडतात की आदिपर्वात उपरिचर नावाचा एक राजा होता आणि त्याला इंद्राने एक कळकाची काठी दिलेली होती. ती इंद्राचं प्रतीक म्हणून आणि तिचं पूजन करण्यासाठी त्याने दुसऱ्या दिवशी ती जमिनीत रोवली आणि तिची पूजा केली. आणि असं देखील मानलं जातं की ज्या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली तो म्हणजे हाच दिवस. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याचं महत्त्व असंही सांगितलं जातं की प्रभू श्रीराम हे लंकेवरून रावणाचा पराभव करून अयोध्येला जेव्हा परत आले होते तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या विजयाचं प्रतीक म्हणून त्या गुढ्या उभारल्या गेल्या होत्या. शालिवाहन नावाचा एक कुंभाराचा मुलगा होता आणि त्याने शकांचा पराभव केला. यासाठी त्यानं काय केले, त्याच्याकडे जास्त सैनिक नव्हते म्हणून त्यांनी मातीचे पुतळे आणि त्यांचे सैनिक तयार केले. त्या पुतळ्यांच्या सैनिकांमध्ये त्यांनी प्राण घातले आणि यांच्या साह्यानं त्यांनी शालिवाहनाने त्यांचा पराभव केला शकांचा. त्यामुळं या सणा या दिवसापासून शालिवाहन शके अशा प्रकारे देखील म्हटलं जाऊ लागलं आणि हीच एक नवीन कालगणना पडली, शालिवाहन शके. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली असेल आणि त्यावेळेस जेव्हा पूजा केली तेव्हा त्यांनी प्रथम ही देवीची म्हणजे स्त्रीरूप असलेल्या पार्वतीची पूजा केली. हिलाच आदिमाया, आदिशक्ती म्हणून आपण पार्वतीला पूजतो. या पार्वतीचं आणि शंकराचं लग्न हे पाडव्याच्या दिवशी ठरलेलं होतं. पाडव्यापासून तयारी करून तृतीयेला लग्न त्यांचं लागलं. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तीला शक्तिरूपाची जी पूजा केली जाते तिलाच चैत्र नवरात्र असं देखील म्हटलं जातं. लग्नानंतर योगिनींची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक देखील झालेला होता. लग्नानंतर माहेरवासीन म्हणून जेव्हा पार्वती महिनाभराकरता माहेरी राहते तेव्हा तिच्या कौतुकासाठी, तिचा कौतुक सोहळा पूर्ण करण्यासाठी चैत्रा गौरीचे हळदी कुंकू देखील आपल्याकडे साजऱ्या केल्या जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती साजरी सासरी आलेली होती. अशा प्रकारे हे आपल्याकडे या दिवशी गुढीपाडव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तेलुगू भाषेमध्ये जर विचार केला तर गुढी म्हणजे लाकूड किंवा काठी किंवा तोरण उभारणे अशा प्रकारचा देखील अर्थ त्याचा निघतो. त्यामुळे इतर अनेक देशांमध्ये काठीची पूजा किंवा काठी उपासनेचे देखील काही पुरावे आपल्याला सापडतात. याचं जर आपण एक वैज्ञानिक महत्त्व आणि आपल्या आरोग्यावर होणारे परिणाम जर पाहिले तर ऐन उन्हाळ्यामध्ये सुरुवात होणारा हा जो सण आहे हा आपल्याला येत्या उन्हाळ काळात ज्या कठीण काळा का कठीण काळ असतो यामध्ये आपल्या चयापचयाची जी क्रिया बिघडलेली असते तिला सुधारण्यासाठी आपण गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडव्यामध्ये आपल्याला जे जे काही पदार्थ खायला मिळतात, उदाहरणार्थ कडुलिंबाची डहाळी असेल किंवा आलेल्या क नुकत्याच आलेल्या कैऱ्याचं पन्हं केलेलं असेल, यामुळं आपली पचनक्रिया सुधारते, पित्ताचा नाश होतो, पित्तशामक असं कडुलिंब हे असतं. उष्माघात देखील याच्यानं कमी होतो, कारण बऱ्याच वेळेला आता सध्या प्रमाण जरी कमी असलं तरी अगोदरच्या पूर्वीच्या काळी अनेक लहान मुलांच्या किंबहुना मोठ्या माणसांच्या देखील नाकातनं रक्त वाहत असे, तेव्हा त्याला घोळणा फुटला असं आपण म्हणत असू. अशा प्रकारचा उष्माघात किंवा ऊन लागणे या प्रकारच्या आजारावर हे कडुलिंब हे शरीराला थंडावा देणारं असतं. गूळ देखील असतो जो की आपल्या शरीरामधली ऊर्जेची गरज भरून काढतो. त्वचारोग देखील नाहीसे करण्याची शक्ती ह्या कडुलिंबामध्ये आहे. तसेच धान्यातील किडे लागू नये म्हणून देखील आपण कडुलिंबाचा पाला हा धान्यामध्ये पेरून ठेवतो. शरीराला थंडावा देण्याचं काम हे कडुलिंबा करतं. कडुलिंबाचे जर आपण ताजी कोवळी पानं पाण्यात टाकून भिजवून ठेवली आणि त्या पाण्याने जर शरीर आपल्या आंघोळ जर केली किंवा शरीर पुसून जर घेतलं तर अनेक प्रकारच्या त्वचा रोगांवर देखील ह्याचा चांगला फायदा होतो आणि शरीराला हा उन्हाळ्या येणाऱ्या उन्हाळ्यात येणाऱ्या घामोळ्यांपासून देखील संरक्षण मिळतं. अशा प्रकारचा ह्या गुढीपाडवा असतो. जो साखरेचा थंडावा किंवा गुळाचा थंडावा आपल्याला भेटतो तो ह्या गुढीपाडव्याचा यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन असावा. जर मानसशास्त्रीय विचार आपण केला तर गुढीपाडव्यामधून आपल्याला उभारलेल्या गुढीमधून भरपूर काही शिकता येतं. उभारलेली गुढी ही समृद्धीचं प्रतीक असते, ही एका वैभवाचं प्रतीक असते. जर आपण हे समृद्धी आणि वैभव आपल्याला आला असेल तरी देखील आपले पाय हे मुळाशी घट्ट रोवून आपण जमिनीवरच राहिलं पाहिजे, ही आपल्याला गुढी शिकवते.
वरचा तांब्या कदाचित आपल्याला आपण कितीही उंच गेलो तरी आपलं लक्ष मात्र खाली पाहिजे, आपली नजर खाली पाहिजे, त्याचा गर्व नाही झाला पाहिजे. हीच आपल्याला सहानुभूती कदाचित दाखवत असेल. कडू लिंबाचा पाला आणि सावर घातलेली साखरेची गाठी हे असं सुचवत असावेत कदाचित की आपल्या आयुष्यामध्ये काही कडू प्रसंग जरी आले तरी गोड प्रसंग देखील तेवढ्याच उमेदीने येत असतात. त्यासाठी खचून जाऊ नका, प्रयत्नशील राहा. हीच ती सहारा, हीच ती गुढी आपल्याला शिकवून जात असते. अशा प्रकारे गुढीपाडवा सण संपूर्ण भारतामध्ये.